नमस्कार श्रोते हो, स्त्रीचं आयुष्य हा एक विलक्षण असा प्रवास आहे. बालपण, तारुण्य, विवाह किंवा मातृत्व या सगळ्याच जबाबदाऱ्या पेलत मग येते ती चाळीशी. या वयानंतर आरोग्याच्या अनेक तक्रारी भेडसावत असतात. अशावेळी आपल्या आरोग्याचं योग्य ते संतुलन राखलं तर निरोगी आयुष्य जगू शकतो. तर श्रोते हो, याच विषयाची चर्चा करण्यासाठी आपल्याकडे डॉक्टर अनघा बोर्डवेकर मॅडम उपस्थित आहेत. सर्वप्रथम त्यांचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, मला सांगा की मासिक पाळी बंद होण्याचा जो काळ असतो, ज्याला आपण मेनोपॉज, रजोनिवृत्तीचा काळ असंही बोलतो, तर रजोनिवृत्तीचा काळ म्हणजे काय?
रजोनिवृत्ती प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात पाळी सुरू होते, साधारण बारा ते पंधरा वर्षी सुरू होते आणि हळूहळू हळू ती बंद होते, साधारण एक पंचेचाळीस ते पंचावन्न वर्षी. जर हा जो काळ आहे पाळी बंद होण्याचा, त्याला आपण रजोनिवृत्ती म्हणतो. तर हा काळ आहे हा साधारण प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळा असतो. तर हाच काळ रजोनिवृत्तीचा काळ येण्यापूर्वी त्याची तयारी साधारण एक दहा एक वर्ष आधीच आपल्या शरीरात सुरू होते. आपली पाळी बंद होते, पण तो काय अचानक बंद होण्याचीही प्रोसेस नाही आहे. तर हा दहा वर्षापूर्वीच्या काळाला आपण पेरीमेनोपॉज म्हणतो. तर पेरीमेनोपॉज म्हणजे काय, की शरीरात हार्मोनल बदल्स होत असतात आणि त्याच्यामुळे हळूहळू आपल्या शरीरात जे बदल होतात आणि आपलं शरीर मेनोपॉजसाठी तयार होत असतं. याच्यानंतर येतो तो मेनोपॉज. मेनोपॉज म्हणजे आपली पाळी बंद होते. पण पाळी बंद झाल्यानंतर सलग जर बारा महिने पाळी आली नाही तर आपण त्याला मेनोपॉज म्हणतो. आणि यानंतरचा सुद्धा एक महत्त्वाचा काळ असतो जो म्हणजे पोस्ट मेनोपॉज. तर पाळी थांबल्यानंतर आपण जिवंत असेपर्यंत जो काळ असतो तो पोस्ट मेनोपॉजल आपण म्हणतो, म्हणजे रजोनिवृत्तीचा काळ. याच्यामध्ये सुद्धा मेनोपॉज हे दोन प्रकारचे असतात. एक असतो नॅचरल, नैसर्गिक, जो आपल्या सगळ्या स्त्रियांचा नैसर्गिकरित्या येतो, की आता आपल्या शरीरात जे अंडाशय, आपलं एक अंड प्रत्येक पाळीच्या वेळी तयार होत असतं, जर गर्भधारणा झाली तर त्या अंड्यापासून बाळ निर्माण होतं, अन्यथा ते निघून जातं. मग ही जी अंडी असतात ती प्रत्येक महिन्याला तयार होऊन निघून जात असतात. आपल्या शरीरात किती अंडी असणार हे आपण आपल्या आईच्या पोटात असतानाच ठरलेलं असतं भ्रूणावस्थेत. हळूहळू ही अंडी संपतात आणि आपला मेनोपॉज जवळ येतो. आता हा मेनोपॉज जेव्हा येतो तेव्हा तो नॅचरली म्हणजे प्रत्येक स्त्रीमध्ये साधारण एक पंचेचाळीस पंचावन्नाव्या वर्षापर्यंत किंवा आपली आई, मावशी, बहीण यांच्या आपण जेनेटिक आपण म्हणू ज्याला, त्याच्यावर ठरलेलं असतं, किंवा कधी कधी काय आजारांमुळे येतो. ही नैसर्गिक प्रोसेस प्रत्येक स्त्रीमध्ये असते. पण काही स्त्रियांमध्ये काही आजारामुळे अचानक गर्भाशय काढावं लागतं आणि त्यामध्ये येणारा तो लवकर म्हणजे सडन मेनोपॉज, याला आपण सर्जिकल मेनोपॉज म्हणू. यामध्ये सुद्धा नैसर्गिक मेनोपॉज सारखीच लक्षणं असतात रजोनिवृत्तीसारखी, पण ही तात्काळ आपल्याला दिसतात.
रजोनिवृत्तीच्या काळात चाळीशीच्या या टप्प्यावर शारीरिक आणि मानसिक असेही बदल होत असतात, तर ते बदल नेमके कोणते असतात?
छान प्रश्न आहे. नक्कीच आपल्या शरीरात बरेच हार्मोन्स असतात, oestrogen, progesterone, follicular stimulating hormone असतात, ल्युटिनायझिंग हार्मोन्स असतात. आपण महत्त्वाचं आता बोलू की हे इस्ट्रोजन हार्मोन आहे ते आता स्त्रीच्या शरीरातलं कमी व्हायला लागतं. हे इस्ट्रोजन हार्मोन काय करतं तर प्रत्येक स्त्रीला तरुण ठेवायला मदत करतं. तर आपलं तारुण्य राखण्याचं जे हार्मोन आहे ते आहे इस्ट्रोजन.
बरं. हो.
तर ह्याची लेवल आता कमी व्हायला लागलेली असते. त्याची पातळी आपल्या शरीरातली कमी झाल्यामुळे आपल्याला फिजिकल म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोन्ही आपल्याला बदल जाणवतात. आपण पहिल्यांदा शारीरिक बदल बघू. इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे आपल्याला काय होतं, पहिल्यांदा सगळ्यात बऱ्याच बायका म्हणतात की अरे बापरे मला खूप गरम होते, हॉट फ्लशेस म्हणतात त्याला, त्यांना अतिशय गरम होतं, घामाच्या धारा लागतात. त्यामुळे इतकं की त्यांना वाटतं की आता मला एसी लावलाच पाहिजे किंवा पंखा जोरात लावलाच पाहिजे किंवा अगदी फ्रीजचं दार उघडून मला थांबलं पाहिजे, इतकं त्यांना ते सहन होत नाही.
बरं.
त्याला म्हणतो आपण हॉट फ्लशेस. रात्री त्यांना तर उलटं होतं की रात्री घामाने भिजतात पूर्ण, की त्याच्यामुळे थंडी पण लागू शकते, मग रात्री झोप होत नाही, म्हणजे हॉट फ्लशेस, नाईट स्वेट्स असं पण होतं. चिडचिड व्हायला लागते, ते आपण मानसिकमध्ये बघूच. पण शारीरिकमध्ये काय होतं की हे इस्ट्रोजन हार्मोन कमी झाल्यामुळे ड्रायनेस यायला लागतो. मग तो अगदी केसांमध्ये असतो, स्किनमध्ये असतो, योनी मार्गामध्ये असतो, लघवीच्या मार्गामध्ये असतो. स्किन आता स्किनला ड्रायनेस आल्यामुळे खाज आल्यासारखी वाटते. नंतर केसांमध्ये ड्रायनेस आल्यामुळे केस थोडेसे पातळ होतात, नंतर केसांना खाज येऊ शकते, ड्रायनेस येतो, डोळ्यांना कोरडेपणा वाटतो. नंतर तुम्हाला जॉईंट पेन्स सुरू होतात, हृदयामध्ये धडधड वाटते. त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडक्यात इस्ट्रोजन हार्मोन कमी झाल्यामुळे आपल्याला आधी आपलं इस्ट्रोजनमुळे शरीर असं छान असतं तारुण्यात, म्हणजे एक आपल्याला शेप असतो, आपण म्हणतो की आपल्याला आपण फिगर म्हणतो त्याला, ती हळूहळू काय होतं की आता ते इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे फॅटचं डिस्ट्रीब्युशन नको तिकडे वाढायला लागतं, म्हणजे चरबी आपली पोटावर चरबी वाढणे वगैरे, थोडंसं स्तनांच्या इथली चरबी कमी होऊन सपाटपणा येणे, म्हणजे असे थोडे शारीरिक बदल पण आपल्यात होत असतात.
बरं.
आणि याच वेळेला कॅल्शियमचं पण थोडी कमतरता झाल्यामुळे सांधेदुखी वगैरे यासारखं पण आपल्याला त्रास उद्भवू शकतो. आता ह्याच्यामध्ये मानसिकमध्ये आपण बघितलं तर मानसिक हे पण अगदी जाणवतात की मूड स्विंग्स. आता तिचा मूड चांगला असेल तर दुसऱ्या क्षणाला ती स्त्री पटकन चिडचिड करायला लागते किंवा तिला विनाकारण कधी कधी रडू यायला लागतं. बऱ्याच वेळेला असं होतं की अरे मी काय करत होते आणि मी काय आणायला गेले होते, आणि ती विसरून जाते, म्हणजे विसराळूपणा येतो. याच्यामुळे या सगळ्यामुळे काय होतं की चिडचिड होणं, विसराळूपणा होणं, झोप न लागणं, नैराश्य येणं, याच्यामुळे काय होतं थोडासा आपण म्हणतो की सेल्फ कॉन्फिडन्स पण कमी होतो. म्हणजे थोडक्यात मेनोपॉज हा जरी आजार नाहीये, शरीरात बदल होत असले तरी पण ते शारीरिक आणि मानसिक या दोन्ही पातळीवर होत असतात.
मॅडम, आहार हा स्त्रियांच्या आरोग्याचा पाया मानला जातो, तर या वयात कॅल्शियम, व्हिटॅमिन डी, प्रथिने, तंतुमय आहार याचं महत्त्व किती आहे आणि संतुलित आहार कसा घेतला जावा?
नक्कीच आपल्याला कोणतंही अगदी आपलं आरोग्य राखायचं असेल तर आहार हा महत्त्वाचा आहे. तर आपल्याला माहीत असेल आपण भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला सगळी उत्तरं आहेत.
हो.
आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे की युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःखः. म्हणजे तुमचा आहार योग्य असला पाहिजे, तुमचा व्यायाम असला पाहिजे, म्हणजे आपल्याला सगळी उत्तरं दिलेली आहेत. तर आपण आहार आहार हा खरंच आपला महत्त्वाचा पाया आहे, कारण आहारामुळे आपण आपलं शरीर सुदृढ ठेवू शकतो. तर आहारामध्ये रजोनिवृत्तीकडे आपण जाताना आपल्या शरीरामध्ये आता तुम्ही म्हणालात तसं की कॅल्शियम कमी होत असतं. कॅल्शियम कमी होत असतं म्हणजे ते ॲब्सॉर्प्शन पण होत नसतं, व्हिटॅमिन डी पण कमी होत असतं. तर आपण याच्यामध्ये काय करू शकतो की कॅल्शियम ज्याच्यामध्ये जास्त आहे असा आहार आपण घेऊ शकतो, की जसं आपण दुग्धजन्य आहार घेऊ शकतो. हां, जे नॉनव्हेज खातात त्यांनी नॉनव्हेज खाल्लं पाहिजे, की चिकन, मटण, मासे या गोष्टी आहारामध्ये घेतल्या पाहिजेत. आता त्याच्यामध्ये मसल मास म्हणजे आपल्या स्नायूंचं पण थोडं शिथिलता येते, तर मसल मास थोडं आपलं चांगलं राखण्यासाठी आपण प्रथिनयुक्त आहार घेतला पाहिजे. ते सेम ह्याच्यामध्ये जे नॉनव्हेज म्हणजे जे मांसाहार घेतात ते मासे, चिकन, मटण, अंडी हे प्रोटीनसाठी घेऊ शकतात. पण जे लोक शाकाहारी आहेत त्या लोकांनी मोड आलेली कडधान्य, पनीर, दूध, दुधाचे पदार्थ हे सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजेत. या जोडीला त्यांनी काय केलं पाहिजे की आहारामध्ये प्रोसेस फूड म्हणजे बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे, ज्याच्यामुळे आता चाळीशी नंतर थोडंसं डायबेटीस, नंतर ओबेसिटी किंवा आपण म्हणू स्थूलपणा, ह्या सगळ्या गोष्टी बरेचशा तक्रारी सुरू होतात, हायपरटेन्शन ह्या गोष्टी सुरू होतात. तर ह्याच्यासाठी आपण काळजी म्हणून प्रोसेस फूड जे बेकरीतलं वगैरे किंवा बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जिथे राहतो तिथला आहार आपल्यासाठी सगळ्यात उत्तम असतो. म्हणजे आपण जिथे राहतो तिथली लोकल, तिथली मिळणारी आपली फळं, तिथे मिळणाऱ्या भाज्या, तिथला आहार हा सगळा आपल्यासाठी योग्य असतो. आणि आपला आहार हा हाय फायबरयुक्त असावा, ज्याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त असावं. आणि याच्यासाठी आपली गट हेल्थ म्हणजे पोटाची जे आरोग्य आहे ते सुद्धा चांगलं पाहिजे. जर पोटाचं आरोग्य चांगलं असेल तरच तुम्ही हे सगळं छान जे खाताय ते तुम्ही पचवणार आहात. त्यामुळे तुमची पोटाची सुद्धा तुम्ही काळजी घ्या आणि आहार चांगला ठेवा.
मॅडम, बऱ्याचदा काय होतं की चाळीशी नंतर स्त्रियांची अशी मानसिकता तयार झालेली असते की आम्ही दिवसभर जे काम करतो तोच आमचा व्यायाम. तर काम आणि व्यायाम यातला फरक काय आहे आणि चाळीशीच्या या वयात शारीरिक व्यायाम, योग, प्राणायाम याचं योगदान किती महत्त्वाचं असतं?
खूप छान प्रश्न. घरकाम आणि व्यायाम याच्यात खूप मोठा फरक आहे. काम हे आपण सगळ्यांसाठी करतो आणि व्यायाम हा आपण स्वतःसाठी करतो. स्वतःचं स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी आपण व्यायाम करतो. घरात जेव्हा आपण काम करतो तेव्हा ठराविक काम करताना, उदाहरणार्थ तुम्ही जेवण बनवताय तर ठराविक स्नायू वापरले जातात, तुम्ही कचरा काढताय तर ठराविक स्नायू वापरले जातात. पण हेच जर आपण आपला व्यायाम करत असू तर आपण ते आपलं ध्येय असतं की मला सुदृढ राहायचं आहे म्हणून मी व्यायाम करते, किंवा माझं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य चांगलं ठेवायचं आहे म्हणून मी व्यायाम करते, हा आपला ध्येय असतं. आपण जेव्हा व्यायाम करतो तेव्हा. हेच घरकाम करताना आपल्याला ती घरकामं बऱ्याच वेळेला आवरायची असतात. याच्यामध्ये काय होतं की आपण घरकाम करताना फक्त ठराविक स्नायू वापरल्यामुळे किंवा आपण घाम येईस्तोवर आपण व्यायाम हा जो करतो तो आपण घाम येईस्तोवर करतो, ते आपल्या कॅलरी तेव्हा बर्न होतात. तर हे आपण घरकाम करताना तसं होत नाही. आपल्याला पाहिजे तेव्हा आपण ते काम करतो, पाहिजे तेव्हा थांबतो. त्यामुळे होतं काय, व्यायामाने जो फायदा होणार आहे तो घरकामाने होत नाही. आपण पुढे मला विचारलात की प्राणायाम योग, प्राणायाम आणि योग याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. प्राणायामामुळे आपली मनःशांती चांगली राहते. योगामध्ये आपण आसन करतो, प्राणायाम करतो, मेडिटेशन करतो. ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं की आता जी आपले सांधेदुखीसारखे किंवा इतर ज्या नेहमीच्या तक्रारी चालू असतात, मानसिकसुद्धा झोप न लागणं वगैरे, या सगळ्या गोष्टीतून आपल्याला बाहेर यायला मदत होते. याच्यामध्ये आपली मनःशांती चांगली राहतेच, पण आपण योगामध्ये आसनं करतो, तो यामध्ये आपण प्रत्येक स्नायूवर किंवा प्रत्येक सांध्यावर काम करतो, त्यामुळे तिथला जो रक्तप्रवाह आहे तो सुरळीत राहतो आणि आपल्या शरीराचं आरोग्य चांगलं राहायला मदत होते आणि स्ट्रेस आपला कमी होतो. त्यामुळे योगा, प्राणायाम, व्यायाम ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत.
स्त्रियांच्या दृष्टीने नियमित आरोग्य तपासण्या खूप महत्त्वाच्या असतात. अशा वेळी कोणकोणत्या तपासण्या केल्या तर भविष्यात मोठ्या आजारापासून संरक्षण मिळू शकेल?
नक्कीच. आपण बायका नेहमी तपासण्या करायला तयारच नसतो, कारण आपल्याला वेळ नाही असं आपल्याकडे कारण असतं. पण चाळीशी नंतर ह्या नक्कीच केल्या पाहिजे, कारण आपल्याकडे आता ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनांचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर असे आता प्रमाण खूप वाढायला लागलेत.
हो.
आता ब्रेस्ट कॅन्सर पण आपल्याकडे बऱ्यापैकी दिसायला लागलं. तर याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे की प्रत्येक वेळी आता ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी अगदी आपण घर स्वतःसुद्धा एक आपण करू शकतो की आपण आंघोळ करताना स्वतःच्या स्तनांची चाचपणी करून बाबा कुठे गाठ लागत नाही आहे ना, हे आपण तपासू शकतो. आणि जर तसं काय वाटलं तर आपण वेळेत आपल्या डॉक्टरला दाखवू शकतो. त्यामुळे जे पुढे आपल्याला होणारा त्रास आहे तो आपला वाचू शकतो. तसंच आपल्याला सर्वायकल कॅन्सरचं पण प्रमाण खूप वाढलंय, तर याच्यामध्ये जर बाबा आधीमध्ये ब्लिडिंग होत असेल तर मग आपण मग तिथे पॅप स्मिअर करून घेतला पाहिजे. आता पॅप स्मिअर ही तपासणी अगदी सगळीकडे गव्हर्नमेंटला पण फ्री होते, गव्हर्नमेंट मागे लागून करा करा असं म्हणून सांगतं, तर ते केलं तर आपल्याला वेळेत कळतं. नंतर बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला इतर जे कॅन्सर्स असतात की म्हणजे पाळी येऊन गेल्यानंतर सुद्धा कधी कधी मध्येच ब्लिडिंग होतं, किंवा स शारीरिक संबंध ठेवल्यानंतर सुद्धा ब्लिडिंग होतं, तर बायकांना वाटतं की हे खूप कॉमन आहे, पण तसं नाही आहे.
बरं.
कदाचित ते कॅन्सरसुद्धा असू शकतो. त्यामुळे असं काय जर झालं तर आपण ते डॉक्टरला दाखवलं पाहिजे. याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, या तपासण्या करताना आपण आपल्या वाढदिवसादिवशी किंवा वर्षातून एक असा दिवस ठरवला पाहिजे की मी माझी तपासणी करणे. याच्यामध्ये आपण आपलं ॲन्युअल ब्लड चेकअप केला पाहिजे, ज्यामध्ये आपल्याला हिमोग्लोबिन, कॅल्शियम, आपलं लिपिड प्रोफाईल, शुगर या सगळ्या थायरॉइड फंक्शन टेस्ट या सगळ्या बेसिक गोष्टी कळतील. एक आपली सोनोग्राफी केली पाहिजे की बाबा आपल्याला कुठे फायब्रॉइड्स नाही ना किंवा इतर काही नाही आहे ना. जर स्तनांचं आपल्याला जर फॅमिली हिस्ट्री असेल किंवा काय तर आपण सोनोमॅमोग्राफी केली पाहिजे, पॅप स्मिअर केला पाहिजे आणि आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने काय वाटत असेल तर डॉक्टर आपल्याला सांगणार, त्यांच्या सल्ल्याने आपण त्या तपासण्या केल्या पाहिजे. या केल्यामुळे आपण आपले आजार वेळेत आपण थांबवू शकतो.
पण काही वेळा काय होतं की स्त्रियांना आजारी पडल्या की कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला न घेता बाहेरून म्हणजे मेडिकलमधून, वर्तमानपत्रातील जाहिरात किंवा सोशल मीडियामध्येही काही जाहिराती वाचून औषध उपचार स्वतःसाठी करतात. तर अशा वेळी आपण सल्ला काय द्याल त्यांना?
खूप छान प्रश्न. आता बऱ्याच वेळेला आपल्याकडे गणपती आपण खूप छान मोठ्या प्रमाणात साजरा करतो, तर बायकांना एकतर पाळी लवकर आणायची असते किंवा पुढे घालवायची असते, कारण गणपती आपल्याला सेलिब्रेट अगदी जोरदार करायचा असतो. तर बायका काय करतो आपण की जातो मेडिकलला आणि मला पुढे घालवायच्या दोन गोळ्या दे किंवा अलीकडे आणण्याच्या दोन गोळ्या घे किंवा माझ्या मैत्रिणीला जी गोळी दिली होती ती दे, असं आपण जातो आणि घेतो. पण बऱ्याच वेळेला जी गोळी तुमच्या मैत्रिणीला किंवा दुसऱ्याला चालत असते ती तुम्हालाच चालते असं नाही, त्या आणि त्याचा डोस पण आपण प्रॉपर घेत नाही, त्यामुळे बऱ्याच वेळेला त्याचा आपल्याला त्रास होतो. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत. किंवा अगदी एखाद्याला समजा कॅन्सरची वगैरे सुरुवात असेल किंवा काय असेल तर त्या गोष्टींचा सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपण तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्या पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला आपण जाहिराती किंवा सोशल मीडियावर बघतो की वजन कमी करा, फॅट आपलं जे पोटावर चरबी आहे ती याच्याने कमी करा, त्याच्याने कमी करा. पण हे असं करण्यापेक्षा आपण जर आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने केलं तर आपल्यासाठी जे योग्य आहे ते आपल्याला आपलं डॉक्टर सुचवतील आणि आपण आपल्या तब्येतीची छान काळजी घेऊ. त्यामुळे मी सगळ्यांना असं आवाहन करेन की कृपया जाहिराती आणि वर्तमानपत्रातलं किंवा जे आपण जे कराल ते आपल्या शरीरासाठी योग्य करायचं असेल तर आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय करू नका.
बऱ्याचदा काय होतं की स्त्रिया कुटुंबाची जबाबदारी सांभाळता सांभाळता स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. याचा नेमका दुष्परिणाम कोणता असू शकतो?
नक्कीच. आता रजोनिवृत्तीच्या काळात बायकांचं आता सगळंच मुलं मोठी झालेली असतात, घरातला व्याप वाढलेला असतो, तर बऱ्याच वेळेला साध्या साध्या तक्रारी असतात, पण तिकडे लक्ष दिलं जात नाही. नाही माझ्या मुलाची परीक्षा आहे, माझ्या घरच्यांचं हे आहे असं म्हणून अगदी त्या तक्रारी छोट्या असताना आपण तिकडे लक्ष देत नाही आणि मग त्या तक्रारीचं मोठ्या प्रमाणात कधी रूपांतर होतं हे आपल्याला कळतच नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे आणि स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे नुसतं शारीरिक नाही तर मानसिकदृष्ट्या सुद्धा वेळ काढला पाहिजे. मगाशी तुम्ही मला विचारलं होता की व्यायामाचं महत्त्व काय, तर मी त्याच्यामध्ये एक पॉईंट आणि ॲड करायला मला खूप छान आवडेल की आपण जेव्हा व्यायाम करतो तेव्हा आपल्या शरीरात हॅपी हार्मोन्स, एक चार प्रकारचे हार्मोन्स असतात की आपण त्याला म्हणतो एन्डॉर्फिन, डोपामाइन, सिरोटोनिन आणि ऑक्सिटोसिन हे आपल्या शरीरात रिलीज होतात, म्हणजे स्रावत असतात. त्याच्यामुळे आपला मूड पण छान राहतो, आपण फ्रेश होतो. त्याच्यामुळे काय होतं, ही जी आपण चिडचिड वगैरे करत असतो त्याच्यातून आपल्याला बाहेर यायला मदत होते.
वयाच्या चाळीशीनंतर सुद्धा सक्रिय आणि निरोगी आनंदी राहावं यासाठी काय करता येईल?
चाळीशी नंतर मेनोपॉजचा आपला एक पंचेचाळीस ते पंचावन्नाव्या वर्षी असेल. पाळी येण्याचा काळ जर आपला हा साधारण एक बारा ते पंधरापासून एक चाळीस पंचेचाळीसची असेल तर त्याच्यानंतरचा पोस्ट मेनोपॉझल काळ सुद्धा आपला बऱ्यापैकी मोठा आहे. कारण आता आपण साधारण आपल्यातलं आपण बघितलं आपण सत्तर ऐंशी वर्षापर्यंत सर्रास जगतो, त्यामुळे हा काळ सुद्धा आपल्याला निरोगी आणि चांगला घालवायचा आहे की त्याच्यामध्ये आपल्याला आपलं फिजिकल आणि मेंटल हेल्थ दोन्ही चांगलं राखायचं आहे. तर याच्यासाठी आपण काय करू शकतो की आपण स्वतःची काळजी कशी, तर आपलं आपण आपली जीवनशैली बदलायची आहे. त्याच्यासाठी आपण अगदी साध्या साध्या गोष्टी करायच्या आहेत की आपलं आपण मगाशी म्हणालो तसं आपला आहार एकदम संतुलित ठेवला पाहिजे, की आपल्याला जिभेचे लाड न करता आपल्या शरीरासाठी जे काही योग्य आहे तेच आपण खाल्लं पाहिजे. आपली झोप ही कंपल्सरी सात ते आठ तासाची असली पाहिजे आणि ती शांत असली पाहिजे. आपण छान झोप घेतली तर आपला दिवस छान जातो. नंतर आपण याच्यामध्ये काय होतं की मी मघाशीच तुम्हाला लक्षणांमध्ये सांगितलं होतं की याच्यामध्ये कोरडेपणा असतो सगळीकडे, तर आपल्या हायड्रेशन, आपल्या शरीराचं हायड्रेशन आपल्याला चांगलं ठेवलं पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्येकाच्या शरीराला लागण्याची पाण्याची हे वेगळी असती, तरी पण कमीत कमी सात ते आठ ग्लास पाणी आपण प्यायलाच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आपल्या स्ट्रेंथ ट्रेनिंग किंवा आपण म्हणतो एक्झरसाईज, योगा, प्राणायाम हे सगळं केलं पाहिजे. याच्याने काय होईल की तुमचं शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहील. मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी आपली चिडचिड वगैरे होते तर आपण मगाशीच म्हटलं की योगा केला पाहिजे, पण याच्याच जोडीला आपण फॅमिली सपोर्टची सुद्धा गरज असते. तर हा फॅमिली सपोर्ट म्हणजे काय की बाबा आता माझी चिडचिड होते तर मी माझ्या फॅमिलीशी ते डिस्कस केलं पाहिजे, त्यांच्याशी मला सांगितलं पाहिजे की मला हे हे त्रास होत आहेत आणि मग फॅमिलीने सुद्धा त्यांना सपोर्ट केला पाहिजे. म्हणजे त्या स्त्रीचं जे मेनोपॉजचं आयुष्य आहे ते असं सुरळीतपणे पार पाडायला तिला मदत करता येईल आपल्याला. नंतर ह्याच्यामध्ये काय होतं की बऱ्याच आता ह्या वयामध्ये जेव्हा आपण रजोनिवृत्तीला असतो तेव्हा आपली मुलं असतात ती म्हणजे किशोरवयीन अवस्थेत असतात. आपल्याकडे मेनोपॉजचे बदल चालू असतात हार्मोनल आणि त्यांच्याकडे पण त्या प्युबर्टीचे हार्मोनल बदल चालू असतात. याच्यामध्ये काय होतं की दोघांचीही जी मानसिकता असते ती त्या हार्मोनल बदलामुळे कौटुंबिक आपण स्वास्थ्य बिघडतं. तर यासाठी स्त्रियांनी प्रत्येक वेळी काय केलं पाहिजे की स्त्री हा कुटुंबाचा केंद्रबिंदू आहे. म्हणजे सगळ्यात जर आपण बघितलं तर स्त्रीशिवाय घराचं काही होत नाही. स्त्रीच ही सगळ्यांचं आरोग्य राखते, ती छान जेवण बनवते, सगळ्यांची काळजी घेते, आजारपण बघते, सगळं सगळं स्त्री करते. आजची स्त्री कमावते पण आणि घर पण बघते. मग हे सगळं करताना तिने हे सुद्धा आपल्या कुटुंबाचं एक स्वास्थ्य सांभाळण्यासाठी तिला जे त्रास होत आहेत ते शेअर करणं आणि त्यातून एक चांगला मध्य निर्माण करणं, स्वतःच्या मैत्रिणींशी गप्पा मारणं, नंतर आपलं जे छंद आहे ते जोपासलं पाहिजे. समजा मला खेळायला आवडतं तर मी खेळलं पाहिजे. मला डान्स करायचा होता पण इतक्या वर्षात मला जमला नाही तर मी तो डान्स क्लास लावला पाहिजे. मला वाचायची आवड आहे तर मी लायब्ररी जॉईन केलं पाहिजे, ज्याच्यातून मला आनंद मिळेल. या सगळ्या गोष्टी मी केल्या पाहिजेत. याच्या जोडीला ताण घेतला नाही पाहिजे. ताण घेतल्यामुळे आपलं कॉर्टिसॉल लेवल वाढते हार्मोन्सची आणि आपल्याला बाकी त्रास होतात. त्यापेक्षा आपण रिलॅक्स राहायचं, छानपैकी मेडिटेशन करायचं, माइंडफुलनेस थेरपी आपण वापरायची, खेळायचं आणि आपला छान शरीर निरोगी ठेवायचं आणि स्वस्थ जगायचं.
श्रोते हो, वयाच्या चाळीशी नंतर स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं म्हणजे आपलं आरोग्य निरोगी ठेवणं आणि अनेक आजारावर मात करणं असं आहे. तर श्रोते हो, आज डॉक्टर अनघा बोर्डवेकर मॅडम यांनी वयाच्या चाळीशी नंतर आरोग्याची घेतली जाणारी काळजी याविषयी छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.